इथं आपलं पाण्याचा हांडा मारला, खाल्लं गेट लावलंय, कुत्रं मांजर जाईल, मोठं दार उघडच होते उन्हाची इथं बसते उलशी आणि चावली आली.
हम्म. हा, अं, हे आणू का खजूर? आणू का तुम्हाला खजूर?
काय मला तर तुमचं काहीच पटा नाही. प्या प्या.
नाही नाही, मला सांगा तसं तुम्हाला चावण तसं खजूर आणू का?
नाही, मी मी नाही मी नाही
आणि तुम्हाला संत्री मोसंबी आवडत असली तर आणते, काय माझं तसं काय नाही.
काय नाही मला तुम्ही आलात
नाहीतर मग स्वीट होम मधून आणू का काही काही खायला?
आलात ना, मोठा जीव झाला बाई तुम्ही. ले
हा. ती काही घुसत नकात, मग त्यांनी पोटात जात आहे का नाही? काही पोटात गेल्यावर तुम्हाला
ती काढीन मी, ती काढीन, ती येते काढता.
नाही सगळीच काढी ते आता मी कशाला तुम्ही तरी आत बता.
सावकाश त्या दमाने.
आता तुम्ही ऐका ना म्हणून पेते, नाही तर नसता प्यायचं.
अं, त्या बाया माझा जीवाला समाधान वाटेल. तुम्ही मला घेऊन येता, माझं काही कोणा गाजभर खाल्लं म्हणजे मला बरं लागतं.
मग म्हाताऱ्या माणसाला मोकळ्या हाताने कसं यायचं?
अं, का काय नाही मला माझं तर एखादं लेकरू असतं काय टाकून दिलं असतं का?
<laughs> मी आणलेला खाऊ खा बर का.
हा?